नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय साध्या सोप्या पद्धतीने परफेक्ट अशी साबुदाणा खिचडी बघणार आहोत. खरं तर ही काही विशेष रेसिपी नाही आहे किंवा बनवायलाही अवघड नाही आहे, पण बऱ्याचदा काय होतं ना, साबुदाणा हा कच्चा राहतो किंवा मोकळा सुटसुटीत होत नाही, जास्त चिवट होतो किंवा सगळं सामान टाकूनही तो चवदार लागत नाही. तर असं होऊ नये याकरता व्हिडिओमध्ये सविस्तर कृती दिलेली आहे, साबुदाणा भिजवण्यापासून ते अगदी तयार होईपर्यंत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर इथे आता आपण आदल्या दिवशीच रात्रीला ना जर सकाळी खिचडी बनवायची असेल तर साबुदाणा मी इथे भिजत घालते. नॉर्मल आपण खिचडीसाठी जो साबुदाणा घेतो ना तो आहे दोन कप साबुदाणा इथे मी भिजवायला घेतलाय. आता यामध्ये ना भरपूरसं पाणी घालायचं आणि साबुदाणा हा स्वच्छ धुवून घ्यायचा. धुण्यासाठी असा हात फिरवायचा. जर काही कचरा असेल, एक्स्ट्राचा स्टार्च असेल ना ते निघून जाईल. असा साबुदाणा बिलकुल हाताने चोळायचा नाही. बघा त्याचे किती बारीक कण निघत आहे आणि जितकं तुम्ही हा साबुदाणा चोळ चोळणार तितकंच यातनं सफेद पाणी निघेल. तर यातलं आता पाणी मी काढून घेतलेलं आहे, साबुदाणा धुवून झालाय. यामध्ये आता थोडंसं पाणी टाकलंय आणि साबुदाणा बुडेल इतपत यावर पाण्याची लेवल आली आहे. जर इतकंच पाणी घातलं ना तर साबुदाणा हा कडक होईल, मऊसूत भिजला जाणार नाही. यावर साधारण एक सेंटीमीटर इतकं पाणी असायला हवं. आणि बघा साबुदाणा छानपैकी पाण्यामध्ये बुडला गेलाय. रात्रभरासाठी हा भिजवून घेतलाय. दुसऱ्या दिवशी बघा किती छान अतिशय मोकळा असा हा साबुदाणा बनवून तयार झालाय. बिलकुल खालपर्यंत सुद्धा चिवट नाहीये, अगदी मोकळा भुरभुरीत मोत्याच्या दाण्याप्रमाणे दिसत आहे. अगदी दोन तीन तासामध्ये सुद्धा साबुदाणा भिजतो जर कोमट पाणी घालून भिजवला तर. पण जो साबुदाणा रात्री आपण भिजवलेला असतो त्याची खिचडी बघा आणि दोन तीन तास साबुदाणा भिजवलेला असतो त्याची खिचडी बघा कोणती मऊसूत होते हे तुमच्या लक्षात येईल. तर बघा बोटाने दाबला तरी खूप छान साबुदाणा दाबला जातोय. आतपर्यंत दाणा छान भिजला गेलेला आहे. आणि आता जर तुम्हाला आयत्या वेळेला गरमागरम साबुदाणा खिचडी खायची असेल आणि वेळ कमी असेल ना तर काय करायचं, साबुदाणा सुट्टा करून घ्यायचा. यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा मिक्स करून घ्यायचा. जसं तुम्हाला तिखट आवडत असेल ना त्यानुसार. तर साधारण सात आठ हिरव्या मिरच्या मिक्सरला फिरून त्या यामध्ये टाकल्या आहे मी. आणि इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. कूट अगदी बारीक नाहीये, थोडासा जाडसर ठेवला आहे, म्हणजे याची भरड आपण म्हणू शकतो. जर बारीक कूट कूट आवडत असेल ना तर आवडीप्रमाणे बारीक जाडसर कुठलाही शेंगदाण्याचं कूट घेऊ शकता, तोही अंदाजेच यामध्ये टाकलाय. चवीपुरतं मीठ घालायचं आणि तिन्ही साहित्य जे आहे ना ते छान मिक्स करून ठेवायचं आणि आयत्या वेळेला गरमागरम साबुदाणा तेलात किंवा तुपात परतवायला घ्यायचा. असं केल्याने पटकन झटपट असा साबुदाणा किंवा खिचडी जी आहे ना ती तयार होते. यामध्ये मी जिरं किंवा कोथिंबीर घालणार नाहीये. आता ही खिचडी जी आहे ना ती परतवायला घेऊया. तूप गरम केलंय चार मोठे चमचे, शेंगदाण्याचं तेलही वापरू शकता. यामध्ये आता उकडलेला बटाटा थोडासा परतून घ्यायचा आहे.
अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे ना, जो चिरून बटाटा आपण वापरलेला असतो खिचडीसाठी त्यापेक्षा जर उकडलेला बटाटा वापरला ना त्याने साबुदाण्याची खिचडी जी आहे ना ती आणखी चवदार तर होतेच, पण याचबरोबर छान मऊसूतसुद्धा होते. एक दोन मिनिटासाठी हलकंसं थोडंसं मीठ घालून हा बटाटा मी परतून घेतला आहे, म्हणजे बटाटाही चवदार लागेल मिठामुळे. आणि आता मिक्स केलेली संपूर्ण साबुदाण्याची जी खिचडी आहे ती आपण थोडी थोडी करत यामध्ये टाकत छान मिक्स करत जाणार आहोत आणि परतवत जाणार आहोत. सांगितल्याप्रमाणे आवडत असेल तर फोडणीमध्ये जिरं आणि वरतून कोथिंबीर टाकू शकता. मला दोन्हीही आवडत नाही त्यामुळे टाकलेलं नाहीये. सिंपल साधीच ही खिचडी खूप छान लागते चवीला. आणि जर बघा साबुदाणा भिजवण्याची कसर राहिली असेल, तुम्हाला जर ही खिचडी वातड वाटत असेल ना तर अगदी शेवटी थोडंसं चार ते पाच चमचे यामध्ये दूध घालू शकता, जेणेकरून खिचडी छान मऊसूत बनून तयार होते. एक साधारण सात आठ मिनिटासाठी मध्यम आचेवर परतून घेतल्यानंतर ना छान गरमागरम अशी मऊसूत साबुदाणा खिचडी आपली बनून तयार आहे. गरमागरम वाढायला घेऊया. बघता क्षणी लक्षात येत असेल किती छान मऊसूत अशी ही बनून तयार झाली आहे. शेंगदाण्याचं कूट भरपूर आहे, उकडलेला बटाटा वापरला आहे आणि रात्रीच साबुदाणा भिजवून घेतला ना तर परफेक्ट अशी मऊसूत खिचडी बनून तयार होते. याबरोबर तळलेली हिरवीगार मीठ घालून मिरची आणि सोबतच आंबटसर घट्टसर असं दही वाढायला घेते. मस्तच बेत होणार आहे. तर रेसिपी नक्की करून बघा, कशी वाटली हे कमेंट करून मला कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.